नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, maha reat bharti 2024 10वी पास साठी जागा आहेत, 12वी पास साठी जागा आहेत, पदवीधरांसाठी जागा आहेत. काही पद तर अशी आहेत की ज्यांच्यासाठी 1 लाख पेक्षा जास्त पगार आहेत आणि जे आपली शिपाई लिपिकची पद आहेत तर त्याच्यामध्ये 27,000 पासून पेमेंट सुरू होतं आपलं शिपाईचं आणि ते आपलं 50,000 पर्यंत देखील वेगवेगळ्या पदांसाठी जातं. आणि काही जे असे पद आहेत त्यांना 1 लाखांपेक्षा देखील जास्त पद जातं. तर या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय प्राधिकरण म्हणतात त्याला. काय नाव आहे? Maharashtra real estate appellate tribunal. हे कशाशी संबंधित आहे मित्रांनो? आपण रिअल इस्टेट पाहतो, बिल्डिंग्स पाहतो, जमीन पाहतो, यांचे व्यवहार, यांच्या काही गोष्टी, यांच्याशी संबंधित जर काही प्रकरण असतील तर ते या लवादाकडे जातात. हे लवाद म्हणजे कोर्ट टाईप असतं, हे कोर्ट टाईपचीच गोष्ट आहे. पण हे लक्षात घ्या मित्रांनो, ही जी भरती आहे ना तर ही कंट्रॅक्टी स्वरूपाची आहे. आता तुमच्यापैकी खूप सारे मुलं लगेच व्हिडिओ स्किप करतील की म्हटले जाऊ द्या कंट्रॅक्टिंग मिळालं नाही भरायचं बुवा. पण तुम्ही एकदा बघून तर घ्या मित्रांनो, कशा पद्धतीने सॅलरी आहे, कशा पद्धतीने तुमचं कॉन्ट्रॅक्ट एक्सटेन्शन होणार आहे, काही भविष्यात परमनंटचे चान्सेस आहेत का, तर या सर्व देखील बाबी आपण पुढे पाहणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, 23/10/2024 पर्यंत तुम्हाला साक्षांकित प्रती मागितलेल्या आहेत मित्रांनो. कितीपर्यंत? 23 ऑक्टोबर पर्यंत. पण हा ऑफलाईन अर्ज भरायचा आहे, याला काही ऑनलाईन अर्ज नाही मित्रांनो. ऑफलाईन अर्ज ज्या ज्या काही डॉक्युमेंट सांगितलेले आहेत तर ते डॉक्युमेंट्स तुम्हाला भरायचे आहेत आणि तो अर्ज जो आहे तर तो तुम्हाला इथं पाठवायचा आहे. तर याच्यामध्ये कोणती कोणती पद आहेत आणि त्यांचं वेतन श्रेणी काय आहे त्या सर्व गोष्टी आता आपण बघूया. बघा, खाजगी सचिव याची 3 जागा आहेत मित्रांनो आणि याला पगार किती? 1,10,000 रुपये महिन्याला. खाजगी सचिव. CS आहे म्हणजे काय, PA personal assistant, एक जागा आहे, 90,000 पगार आहे डायरेक्ट. पुढे निम्न श्रेणी लघुलेखक याची एक जागा आहे, 65,000 पगार आहे, खूप चांगला असा पगार आहे मित्रांनो. वित्त व लेखा अधिकारी एक आहे पण 78,000 पगार आहे. अधीक्षक 2 जागा आहेत, 55,000 पगार आहे. सहाय्यक अधीक्षक 2 जागा आहेत, 50,000 पगार आहे. माहिती तंत्रज्ञान अधिकारी एक जागा आहे, 50,000 पगार आहे. तुम्ही म्हणाल याची पात्रता काय असेल सर, ते पण आपण पुढे बघणार आहोत, पण जनरलची पण काही पदं बघून घेऊया ना. हे कळलं का तुम्हाला? म्हणजे पदांचे नाव हायफाय आहेत आणि त्यांना पगार पण हायफाय आहे मित्रांनो. पुढे तांत्रिक सहाय्यक एक जागा आहे, 48,000 पगार. लघु टंक लेखन एक जागा आहे, 47,030. अभिलेखापाल एक जागा आहे, 45,000 पगार. कनिष्ठ लिपिकसाठी 45,000 पगार आहे, एकच जागा आहे. वाहन चालकासाठी 2 जागा आहेत, 28,000 पगार आहे. आणि शिपाईसाठीच्या 4 जागा आहेत, 27,000 पगार आहे. म्हणून काय सांगितलं, सगळ्यात बेसिक शिपाईच आहे, पण शिपाईला देखील खूप चांगले सॅलरी आहे. लोकांना काय तर कंट्रॅक्ट असेल तर काय पगार असेल, 10-12 हजार असेल, इथं शिपाईची 27,000 पासून सुरुवात होते. आणि खाजगी सचिवची किती आहे मित्रांनो, 1,10,000 पर्यंत तुम्हाला इथं जे आहे तर ते सॅलरी इथं बघायला मिळते. आता आपण सगळ्यांचं हे बघूया मित्रांनो, काय काय त्याची पात्रता म्हटलेली आहे आणि या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. पहिले आहे खाजगी सचिव, याला किती पगार आहे मित्रांनो, 1,10,000. याची काय पाहिजे, पदवी पाहिजे.
पुढे इंग्रजीचं लघुलेखन पाहिजे 120 शब्दांचं आणि मराठीचं लघुलेखन पाहिजे 120 शब्दांचं. मराठी आणि इंग्रजी दोघांचं टायपिंग पाहिजे 40-40चं, म्हणजे त्याने लघुलेखन पण पाहिजे, टायपिंग पण पाहिजे, या पण गोष्टी पाहिजे. तसेच MSCITचं सर्टिफिकेट पाहिजे. उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायालयामधील खाजगी सचिव या पदावर 10 वर्षांचा त्याला अनुभव असणं आवश्यक आहे. या पदावर नेमणूक झाल्यास अपीलीय न्यायाधिकरणाच्या न्यायिक कामांमध्ये श्रुतलेखन म्हणजे डिक्टेशन घेणे क्रमप्राप्त राहील. म्हणजे ते लघुलेखन वगैरे करताना डिक्टेशन, तर त्या गोष्टी राहतील त्यांना. तर या सगळ्या गोष्टी असतील. तर याच्यामध्ये जर कोणी असेल तर तो फॉर्म भरू शकतो. पण मी बी वाटत नाही की कोणी व्हिडिओ बघत असेल आणि त्याच्यापैकी एवढं नॉलेज असेल किंवा नॉलेज असणाराच व्हिडिओ बघेल असं म्हणू शकत नाही. पण तरी पण ही माहिती मी तुम्हाला सांगितली. पुढे आहे स्वीय सहाय्यक, ज्याला हे बनायचं असेल, PA वगैरे बनायचं असेल, याच्यामध्ये पण सेम आहे. पदवी पाहिजे 120 120चं मराठी इंग्रजी, 40 40चं मराठी इंग्रजी टायपिंगचं पाहिजे. याला न्यायालय आणि न्यायाधिकरणामधील कामांचा 5 ते 7 वर्षांचा जो आहे तर तो अनुभव असणं इथं आवश्यक आहे. इथं अनुभवाची पण अट टाकून दिलेली आहे. पुढे आहे निम्न श्रेणी लघुलेखक. याच्यामध्ये काय पाहिजे मित्रांनो, 100चे हे पाहिजे, 100चं मराठी 100चं इंग्रजीचं लघुलेखनाचं, 40चं मराठी 40चं इंग्रजीचं हे पाहिजे, टायपिंग पाहिजे, MSCIT पाहिजे आणि न्यायालयीन आणि न्यायाधिकरण कामाचा 2 वर्षाचा अनुभवचा पाहिजे. म्हणजे न्यायालयात जर तुम्ही या आधी कंट्रॅक्टिव्ह स्वरूपावर किंवा कोणत्याही स्वरूपावर 2 वर्ष काम केलं असेल तरी तुम्ही इथं इलिजिबल आहात. पुढचं आहे वित्त व लेखा अधिकारी, ज्याला अकाउंट्स ऑफिसर म्हणतो, तर याची काय पाहिजे, मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी पाहिजे आणि प्राधान्य कोणाला देण्यात येईल, ज्याची लेखा, वाणिज्य आणि सांख्यिकी विषयामधून जो पास झालेला असेल त्याला इथं प्राधान्य देण्यात येईल. याच्यामध्ये 5 वर्षाचा त्याला अनुभव इथं जे आहे तर तो कामाचा इथं ठेवलेला आहे न्यायालयाचा. पुढचा आहे अधीक्षक. अधीक्षकसाठी काय म्हटलेलं आहे की विधी पदवीधारकाला प्राधान्य देण्यात येईल, म्हणजे ज्याची लॉ मध्ये डिग्री झालेली आहे त्याला प्राधान्य देण्यात येईल आणि इथे त्याला 3 ते 4 वर्षाचा अधीक्षक किंवा सहाय्यक अधीक्षक म्हणून अनुभव इथं असणं आवश्यक आहे. सहाय्यक अधीक्षकाला पण 3 ते 5 वर्षांचा इथं अनुभव असणं आवश्यक आहे. माहिती तंत्रज्ञान अधिकारी, याच्याजवळ विज्ञान शाखेची पदवी असावी, कम्प्युटरची डिग्री असेल तर वेल अँड गुड, पण याला 3 वर्षाचा न्यायालयांमधील कामाचा जो आहे तर तो अनुभव असला पाहिजे. पुढचा आहे लघु टंक लेखन, याला 80-80चं स्पीड पाहिजे आणि इंग्रजी 40 आणि मराठी 30चं टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे, MSCIT पाहिजे आणि याला कामांचा आवश्यक अनुभव पाहिजे. किती म्हटले तो जो आहे तर तो एक्सपिरियन्स इथं म्हटलेला नाही आहे. पुढे अभिलेखापाल, याच्या मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी आणि याला पण अनुभवाची इथं गरज सांगितलेली आहे. कनिष्ठ लिपिक, लिपिक महत्वाचं आहे, काय पाहिजे, विद्यापीठाची पदवी पूर्ण पाहिजे, 30 मराठी आणि इंग्रजी 40 हे दोन्ही टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे, MSCIT पण आत्ताच पाहिजे. तसेच याला 2 वर्षाचा कार्यालयीन अनुभव पाहिजे, कशाचा, न्यायालयामध्ये काम करण्याचा. म्हणून ज्या विद्यार्थ्यांकडे न्यायालयामध्ये काम करण्याचा अनुभव असेल तर त्यांनी हा फॉर्म नक्कीच इथं जो आहे तर तो भरला पाहिजे. बाकी वाहन चालक यांच्यासाठी पण सेमच आहे, सगळ्यांसाठी काही ना काही मित्रांनो अनुभवाची अट इथं ठेवलेलीच आहे. इथं लक्षात घ्या, प्रत्येकाला मराठी भाषेचं ज्ञान इथं असणं आवश्यक आहे.
हा जो कॉन्ट्रॅक्ट असेल ना हा 11 महिन्यांचा असेल, पण हा 2 ते 3 वेळा म्हणजे 2 वेळा हा रिन्यू केला जाईल. म्हणजे पहिले 11 वेळा, पुन्हा 11 महिने, पुन्हा 11 महिने, असा हा 3 वेळा जो आहे तर तो रिन्यू होऊ शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, जे मुलं शक्यतो कॉन्ट्रॅक्टवर लागतात ना त्यांचे 3 ते 4-5 वर्ष होऊन गेले ना शक्यतो ते तिथंच शक्यतो नंतर परमनंट पण होऊन जातात. म्हणून ज्यांच्याकडे अनुभव असेल ना आणि ज्यांना परीक्षेचा अभ्यास पण करायचा आणि ज्यांना वाटतं की नाही मला थोडंसं फार माझं हे पण सुरू करून द्यायचं, काम पण सुरू करून द्यायचं, कारण की कसं असतं मित्रांनो, एक वय होऊन जातं, घरचे विचारायला लागतात, समाज आपल्यावर पिअर प्रेशर टाकण्याचा थोडा प्रयत्न करत असतो की अजून पण अभ्यासच करतोय का, तर त्यावेळी अशी चांगल्या सॅलरीचं तुम्ही कंट्रॅक्टिव्ह स्वरूपावर काम करू शकतात. त्या दरम्यान तुम्ही स्वतःचा जो अभ्यास आहे तर तो देखील चालू ठेवू शकतात कुठे परमनंटचा, किंवा नाहीच काही झालं तर इथंच काही वर्षात जर तुम्हाला काही परमनंटचे चान्सेस दिसले तर इथेही तुम्ही जे आहे तर ते थांबून तिथं व्यवस्थित पद्धतीने कामं करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण या भरतीविषयीची जी आहे तर ती संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि तुम्हाला अर्ज या पत्त्यावर करायचा मित्रांनो, प्रबंधक महाराष्ट्र स्वायत्त संपदा अपीलीय न्यायाधिकरण, पहिला मजला. इथे पूर्ण वाचण्यापेक्षा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि याला तुम्हाला अर्ज जो आहे तर तो करावा लागणार आहे. हा फॉर्मॅट असणार आहे, याची संपूर्ण ऍड आपल्या टेलिग्राम चॅनलला जी आहे तर ती मिळून जाईल आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही परमनंट नोकरीसाठी आहे, तुम्हाला पाहिजे असेल की नाही कंट्रॅक्ट नाही, मला परमनंटच पाहिजे, माझा अभ्यास थोडासा झालेला आहे, आणखी मला व्यवस्थित पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्ही आपली सरळ सेवा भरती बॅच जी आहे तर ती नक्की जॉईन करा, ज्याच्या माध्यमातून तुमचा आणखी अभ्यास जो आहे तर तो खूप चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. अधिक माहितीसाठी हे नंबर्स असतात मित्रांनो आपले, यांना कॉल करून तुम्ही आपले या बॅच विषयी जे आहे तर ती माहिती घेऊ शकतात. आणि या भरतीविषयी जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल ना मित्रांनो, या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला, त्याचा आपण नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करत जाऊ. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.